ज्या बाबाने तुला जन्म दिला, लहानाची मोठी केली, हाताच्या फोडागत जपलं, त्याच बापाची तू कदर केलीस नाही. तुझ्यामुळे तुझ्या बाबाचा जीव गेला. तू पापी आहे. किती पापी ग मी. ज्या प्रियकराने माझ्यावर प्रेम केलं, लग्न केलं, त्या नवऱ्याची होऊ शकलीच नाही. नाही, या जगामध्ये जगली तर ही लोक मला ताणे मारू मारू माझा जीव घेतील. काही अर्थ नाही बाई मला जिवंत राहून. मी सुद्धा जहर घेते आणि स्वतःला संपवून टाकते. अरे अरे भगवंता गा, परमेश्वरा हो, काय करू जगी राहून विधात्या. तुमच्या मागे मागे येते, जहर घेते गा. काही बरं नाही केला मी न गा देवान. जहराची चढली नशा, झाली अवदशा गा. बाई तळमळू लागली रे दादा. जहराची नशा चढली, खाली पडली गा. बाईने सोडला प्राण रे दादा.
चला, आपल्याला कोणीतरी फोन करून सांगितलं की टोलेवरचे पुंडलिकरावजी भगत यांच्या घराकडे रडण्यासारखा आवाज येत आहे. आपण या गावचे पोलीस पाटील या नात्याने त्यांच्या घराकडे जाऊन पाहिलं पाहिजे सविस्तर काय आहे काय नाही. चला. त्यांच्या घरी आल्यावर मला असं वाटत आहे की इकडे पुंडलिकरावजी भगत पडलेले आहे आणि इकडे त्यांची मुलगी, मला वाटते यांचा जीव गेला. पण आता आपण यांची मयत सुद्धा करू शकणार नाही. आपण एक काम केलं पाहिजे, पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे आणि रिपोर्ट दिली पाहिजे. सविस्तर पोलीस येतील आणि काय आहे ते पाहून घेतील. आवाज येतो पोलीस स्टेशन. ओ मुंशीजी, ओ मुंशीजी, आहेत का नाही रे बाबा पोलीस ठाण्यामध्ये? आहे.
बोला पटेल साहब.
काहून पोलीस ठाणा तर पुरा खाली होऊन आहे, काहून कुठे गेले?
अरे, बंदोबस्तावर गेले आहे सगळे लोक.
फक्त तुम्हीच दिसून आले.
मी एकटा पोलीस स्टेशन मध्ये आहो.
बरं बरं.
हा हा.
याचे पैसे घ्या.
हो हो, पैसे काय ते?
नाही, त्यांचं नाव वाचा.
नाव वाचू?
हा.
मी म्हटलं तुम्ही आपल्या कोण देऊन राहिले. हा, श्री माननीय गोविंदाजी मुटकुरे, मुक्काम सातारावाले, यांच्याकडून 50 रुपये सप्रेम भेट. हा हा.
पोलिसाचं काम आहे का? हे घे.
हा हा हा. क्या हो गया?
आजची मोठी दुःखाची घटना घडली माझ्या गावात. दुःखाची घटना. माझ्या गावचे पुंडलिकरावजी भगत, मोठे सभ्य माणूस, सज्जन माणूस.
हा हा. हाजी.
अचानक काय झालं काय नाही भगवान जाणे, पण ते मरण पावले.
हा. मरण पावले?
हो.
कशा?
आणि त्यांची एक मुलगी होती, मुलगी सुद्धा मरण पावली.
मुलगी मरण पावली.
म्हणून तुम्हाला माझ्यासोबत चालावं लागते आणि काय झालं नेमकं ते पडताळणी करा.
हा, ठीक आहे, चला.
हा, चला.
ये डायरी पकड़ो.
हो, हो, हो.
पकड़ो.
बरोबर.
ये भी पकड़ो, ये पेन पकड़ो. ये है क्या?
ये है.
इधर कौन है?
वही है पुंडलिकराव भगत.
ये भगत साहब है. अच्छा अच्छा. और इधर?
ये उनकी लड़की.
लड़की नहीं, पोरगी होंगी.
हाँ, जो समझो.
अच्छा ठीक है, मैं देखता हूँ. ये पकड़ो.
ठीक है. नहीं, नहीं.
दुरूनच पाहिलं भाऊ, मला बेव लागते माहितीच्या. पटेल साहब, पुंडलिकराव को देखा मैंने.
हाँ. अच्छा.
तो ये मर गए होंगे शायद अटैक से, मेरा अंदाज है.
अच्छा अच्छा, हाँ.
लेकिन ये जो लड़की है, ये लड़की जहर पी के मर गई.
हाँ, जहर मतलब इसने विष खाकर?
हाँ हाँ.
अच्छा.
ये मर गई. अभी इसका निकाल
हाँ,
मेडिकल में लेके जाना पड़ेगा दोनों लाश.
ठीक है.
मैं फोन करता हूँ, एम्बुलेंस आ जाएंगी.
अच्छा, हाँ.
दोनों लाश वहां पे डाल के आगे आगे तुम चलो, पीछे से मैं आता हूँ.
अच्छा, वहीं पे पोस्टमार्टम करके पंचनामा कर लेंगे.
वहां पे पंचनामा कर देंगे.
ठीक है.
तब तक कि इसका मैं इधर लिख लेता हूँ.
हाँ, लिख लो.
क्या नाम है इनका वाला?
पुंडलिकरावजी भगत.
पुंडलिक रावजी भगत. ये घटनास्थळ का कौन सा गांव है ये?
ससेगांव.
नहीं नहीं.
हाँ, ये वो क्या बोलते हैं, पाटन, पाटन, पाटन.
पाठन है ना उधर मराठवाड़ा के?
नासिक, नासिक जिले में है वो.
अच्छा, पाठन गांव. काय कैसे कैसे मृत्यु मर गए ये तो अपने को मालूम नहीं.
मालूम नहीं ना.
वहां पे पोस्टमार्टम करेंगे, वो डॉक्टर लोग बताएंगे, तब अपन लिखेंगे यहाँ पे.
ठीक है, ठीक है.
तुम आगे आगे चलो, मैं पीछे से आता हूँ. वहां पे पंचनामा कर देंगे. हाँ.
ठीक है.
ठीक है, ठीक है, ठीक है, चलो.
ठीक है, तुम चलो.
नहीं नहीं.
तब तक के मैं आता ना.
मैं तुम आगे चलो, मैं पीछे से फटाफट से आता हूँ.
ठीक है, ठीक है. आता माझ्या गावात.
गावामध्ये ॲम्ब्युलन्स आहे, पण आता तोही पोरगा घरी आहे की नाही, आवाज देऊन पाहतो, असेल तर बोलून घेईन. बे महेश! आहे, आहे.
अरे काकाजी, नमस्कार.
अरे नमस्कार. काऊन रे? बे, तुझे डोळे लाल लाल दिसून राहिले.
का करता? काल लाश घेऊन गेलो होतो बिहारले.
लाश?
लाश घेऊन बिहारले गेलो होतो, डेड बॉडी घेऊन.
अरे बापरे.
आता पायटे पायटे आलो.
अरे रे रे.
बा, एक झोपही नाही झाली तर तुम्ही नाव दिले.
अबे तर तुले माहित आहे का?
का झाला?
तर तो आपल्या गावचा नाही का तो पुंडलिकराव भगत?
अरे तो टोलीवरचा.
टोलीवरचा.
अरे अरे, का झालं जी?
अबे तो मेला.
का गोष्ट करता? काल ते बरं किराणा दुकानामध्ये आले होते.
अरे आला सर, पण आता मी त्याच्या घरून आलो ना.
हो का?
हा.
अरे अरे, बेकार झाला जी, चांगला माणूस होता बिचारा.
आणि त्याची एक पोरगी होती.
हो, ते एकच होते. ते भुरी भुरी होते का लंबी चक्री?
चंदा नावाची.
चंदा होता का तिच्या?
चंदा नाव होतं तिचं.
नाही तर बाबा, आपण कोण्या पोरी लफड्यात राहत नाही रे बाबा, तुम्हाला माहित आहे.
आणि त्या पोरीनं बी जहर खाल्लं म्हणते.
अरे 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 अरे, कसा कसा?
आता तेवढं माहित नाही.
हो का? मग आता का करायचं आहे? तेही मेली, तोही मेला.
तोही मेला. आता तुझ्याकडे ॲम्ब्युलन्स आहे.
हो, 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 हो.
ते गाडी घेऊन ये आणि ह्या दोन्ही बॉड्या त्या गाडीमध्ये टाक.
काकाजी.
हा.
तोंडावर बोललं ना खुश राहणार.
अच्छा.
तुम्ही काय म्हणे 10-5 दिले ना, मी काय तुमच्या खाल्लं नाही आहे.
अरे नाही, पैसे भेटत ना.
थांबा.
हा, हा.
हा धंदा माझ्यावर आहे.
बरं.
कारण मी दोन लाश आपल्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकू शकत नाही.
तर मग?
कारण माझ्या ॲम्ब्युलन्सचे टायर झिजले आहे.
हा, हा. अबे, एवढा मोठा ड्रायव्हर आहे, कमी कमी टायर.
मी एका ॲम्ब्युलन्समध्ये एक लाश टाकीन.
आणि दुसरी?
दुसरी लाश टाकीन, कचरा गाडी आहे माझ्यावर.
अच्छा, अच्छा, अरे हो रे, हो रे. हा, हा.
घंटा गाडी आहे.
ठीक आहे.
तिच्यामध्ये एक लाश टाकतो.
चाल मग.
नाही का?
हो, टाक.
पहिले एक काम करा, पहिले ॲम्ब्युलन्समध्ये हे लाश टाकून देणार आपण.
हो, ठीक आहे ना. हो, हो, हो. बे महेश! अबे, ये ना गाडी आण ना ते कचऱ्याची. ये लवकर.
गाडीवाला आया बाई कचरा निकाल, गाडीवाला आया बाई कचरा निकाल, गाडीवाला आया बाई कचरा निकाल, गाडीवाला आया बाई कचरा निकाल.
या इथं आपल्या गावामध्ये मयत झाली आणि तुले गाणे सुचून राहिले का बे?
अरे बाबा, गाणं नव्हे.
का म्हणतो हे?
कचऱ्याच्या गाडीचे रिंगटोन आहे बाबाजी.
अच्छा, तुझ्या म्हणजे फोन आला तुले?
हा, फोन आहे वाली होय.
रिंगटोन वाजत आहे का?
हा, काकाजी, तुम्ही नाही, नाही, नाही बाबा.
तू गाण्याच म्हणत ठीक आहे.
दुःखाचा काम आहे ना, गाणं म्हणेन का जी?
बरोबर.
हे कचऱ्याची घंटा गाडी होय.
इकडून होते का?
हॅलो, श्री माननीय रमेश गेडाम, मुक्काम ससेगाव यांच्याकडून 21 रुपयाची भेट मिळाली. धन्यवाद. माऊल्यांनो, हा एक पोवाडा अंधश्रद्धेचा पोवाडा आहे. अंधश्रद्धा गेली म्हणतात, नाही गेली, अजून नाही गेली. अजून बी काही काही माऊल्या साधू लोकांची आंघोळ दुधानं करतात आणि ते दूध पितात. सांगा, दुधानं आंघोळ शंकराच्या पिंडीची करतात, कोण्या देवाची करतात, कोण्या साधू लोकांची आंघोळ दुधानं करतात आणि त्या माऊल्या पिऊन राहिल्या. मग अंधश्रद्धा गेली का? नाही गेली. आसाराम बापू देवापेक्षा देव मानत होते लोक आणि आसाराम बापूचे फोटवा आपल्या घरात लावत होते आणि आपल्या घरचे देवधर्म फेकून देत होते. अखेर लोक भगवान म्हणायचे त्याले, पण आसाराम बापूच्या आश्रमात सुद्धा वाईट वाईट कामं झाली. राम रहीम वाईट वाईट कामं केले. नारायण साई, आसाराम बापूचा पोरगा, त्याने वाईट वाईट कामं केली. आणि जेव्हा सरकारला याचा प्रूफ मिळाला, तेव्हा सरकारने या सगळ्या लोकांना जेलमध्ये टाकले. बिना प्रूफनं तर कोणी जेलमध्ये टाकू शकत नाही. तर हे साधू एवढे मोठे आश्रम बनवले या लोकांना, फक्त तुम्हा लोकांना लुटून, या लोकायले लुटून, बांधवाले लुटून. याने काही कमाई नाही केली, लुटू लुटू आश्रम तयार केले आणि त्या आश्रमात हे वाईट वाईट कामं होतात मा बापो. म्हणून मला कल्पना आठवली का नाही, हे नकली साधू, ढोंगी साधू जेव्हा या समाजाला फसवत आहे, माया आई बहिणीला फसवत आहे, लोकांना बर्बाद करत आहे, याच्यावर काहीतरी आपल्या शाहिरीच्या माध्यमातून काहीतरी आळा बसला पाहिजे आणि लोकांना जागृत केलं पाहिजे. म्हणून मी लोकांना जागृत करण्यासाठी त्यावेळेस मी हा पोवाडा लिहिला. जे पोवाड्यात जे घडून राहिलं तेच मी तुमच्या समोर दाखवलं, वाईट मी काही दाखवणार नाही. आणि म्हणून आताच त्या दिवशी कार्यक्रम केला तुमसर तहसीलमध्ये चुल्हाट नावाचं गाव आहे. देवीमध्ये कार्यक्रम केल्याच्या बाद त्या गावच्या बायानं पुन्हा अट मारली, आम्हाला मोरेश्वर शाहीरचा कार्यक्रम दुबारा पाहिजे. पुन्हा मी आता 20 तारखेला गेलो आणि तिथं कार्यक्रम करून आलो. अरे बाबा म्हणलं, आताच तुमच्या गावले कार्यक्रम केला देवी आणि डबल डबल कार्यक्रम करता का करता म्हणते. सिंगल कार्यक्रम करणारा शाहीर नाही आहे आणि तुमचा कार्यक्रम आया बायांना खूप आवडतो, म्हणून ह्या बायाची फरमाईश आहे आणि म्हणून तुम्हाला ठेवलं. कितीतरी ठिकाणी माऊल्यांनो बाया स्वतः चंदा जमा करतात आणि चंदा करून ठेकेदार जो चालक असतात कार्यक्रमाचे करणेवाले त्यांना देतात का आमच्याकडून पैसे घ्या, पण आम्हाला मोरेश्वर शाहीरचा सिंगल कार्यक्रम दाखवा, दुय्यम नाही पाहिजे, डबल नाही पाहिजे. पुष्कळ ठिकाणी मला असं वाटते का नाही, अजूनही माझ्या आई बहिणीचं प्रेम आहे आणि म्हणून मी आवडीनं सिंगल कार्यक्रम दाखवतो माऊल्यांनो. आणि मी वाईट कार्यक्रम करत नाही आणि वाईट तुम्हाला दाखवत नाही. चला, कार्यक्रम भरपूर झालेला आहे. गुरु जगन्नाथ माझे गुरुमूर्ती हो.
त्यानंतर दोन लावण्या होणार आहे, तरी प्रेक्षकांनी जाण्याची कृपा करू नये. दोन लावण्या होणार आहेत, लावण्या.
सुनील वाघोडे, सुनील वाघोडे, गोपाळ टोली.
आपल्या सामने दोन लावण्या होणार आहेत, दोन पोराच्या दोन लावण्या, तर कृपया कोणी जाऊ नये.
गुरु जगन, बसा माऊल्यांनो बसा. तुम्हाला दोन लावण्या दाखवतो, बसा, बसून जा, 10 मिनिट बसा, 10 मिनिटाच्या बाद तुम्हाला सुट्टी.
गुरु जगन्नाथ बाबा माझे गुरुमूर्ती, स्वर्गासी गेले बापा मिळवून कीर्ती. कवी मोरेश्वर बाबा कवन करती. वाल आहा तुम्ही तज्ञ, आहा तुम्ही तज्ञ, आहा तुम्ही तज्ञ. हो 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 हो. साधूच्या बापा पडली प्रेमात, साधूच्या बापा पडली प्रेमात आणि तरुणपणात बापा सुखी जीवनात आणले विघ्न. हो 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 हो. आमचे गंगाधरजी शेंडे, आमचे सुपर ढोलक मास्टर यांचे लहान भाऊ चरणजी शेंडे यांच्याकडून 200 रुपयाचं भेट मिळालं. पार्टीकडून सदस्य प्रणाम, लाख लाख धन्यवाद. नमस्कार माझा सर्वाला,
नमस्कार माझा सर्वाला,
लहान थोर सर्व मंडळीला,
लहान सर्व मंडळीला,
भारतीय सर्व जवानाला,
सर्व जवानाला,
लहान मोठ्या कास्तकाराला, दादा, दादा रे हो दिले दाजी नजी.
लहान मोठ्या कास्तकाराला एक दादा, दादा रे हो दिले दागिने,
चुकलं भुललं माझं गाणं,
चुकलं भुललं माझं गाणं,
ऐकलं तुम्ही घेऊन ध्यान,
ऐकलं तुम्ही घेऊन ध्यान,
गरीबाचा मान,
राखला गरीबाचा मान,
अशीच ठेवा माझी शान, जायचं म्हण दादा, दादा रे हो दिले दाजी नजी.
अशीच ठेवा माझी शान, ऐक बरं दादा, दादा रे हो दिले दागिने.
सदाशिव स्वर्गी गेले,
सदाशिव स्वर्गी गेले,
ठिकाण होते गाडी खाण्याले,
ठिकाण होते गाडी खाण्याले,
गुरु जगन्नाथ तडवाले,
गुरु जगन्नाथ तडवाले,
शाहीर मोरेश्वर दुधारिया वाले ऐक बरं दादा, दादा रे हो हल्ली मुक्काम त्याचा रे वाले ऐक बरं दादा, दादा रे हो जिरे दाजी धजी. बोलो भारत माता की.
जय.